नमस्कार, चला तर आज आपण बुंदीचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 वाट्या चण्याचं पीठ घेतलेलं आहे. मागे मी बुंदी काढली होती, पण आता मला बुंदीचे लाडू बनवायचे आहेत. चांगलं छानसं आपण मिक्स करून घेऊया. थोडासा सोडा टाकलाय मी खायचा. आणि कलर पण टाकणार आहे, येलो कलर. चला तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि तेल टाकले, तेल पण गरम झालेलं आहे. चला तर आता आपण बुंदी काढण्यासाठी घेऊया. इथे मी कलर टाकलेला आहे येलो पिठामध्ये. आता झाऱ्याच्या साहाय्याने आपण बुंदी काढून घेणार आहोत. त्यात टिश्यू पेपर टाकलेला आहे ताटामध्ये मी. आपल्याला झालेली बुंदी त्यामध्ये टाकून द्यायची आहे. बघा किती सुंदर बुंदी झालेली आहे आपली. थोडी थोडीच बनवते मी झाऱ्याच्या साहाय्याने. छान बुंदी झालेली आहे आपल्या घरच्या घरी. कलर टाकल्यामुळे खूपच पिवळी झालेली आहे. मस्त झालेली आहे बुंदी, तुम्ही बघू शकता. चला तर आता आपण पाक बनवण्यासाठी घेऊया. मी थोडाच पाक बनवणार आहे, कारण पहिला पाक माझ्याकडे आहे. हा जुना पाक आहे थोडासा आणि आता मी ताजा पाक बनवत आहे थोडासा, तो टाकून दिलेला आहे. आता थोडी इलायची टाकूया आणि मस्त पाक बनवून घेऊया. बऱ्यापैकी पाक झालेला आहे आपला. आता त्यामध्ये आपली बुंदी टाकून देऊया. आता ते पाक सगळी आपली बुंदी पिऊन घेणार आहे. आणि झाकून ठेवूया. झाकून ठेवल्याच्या नंतर बघा असं झालं आहे मिश्रण आपलं, म्हणजे आपले लाडू होतील. त्यामध्ये आता मी बिया टाकून देते वॉटरमेलनच्या. अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.